खांडेकर सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. याचबरोबर कार्यक्रमाला थोडासा उशीर होतोय, आपल्याला सत्काराचा कार्यक्रम थोडासा लवकर संपन्न करायचा आहे. याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे कुणीकोनूर सर्वसेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन श्री याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य चे संस्थापक अध्यक्ष अनिल जाहीर साहेब यांच्या मातोश्री या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. यांचा सत्कार आमच्या प्रशालेचे विद्यार्थी प्रतिनिधी आदित्य नामदेव उस्मरकर यांनी करावा असं मी त्याला विनंती करतो. यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या श्री नरळे सर या संस्थेचे सर्वेसर्वा यांच्या मातोश्री जयनाबाई नारायण नरळे यांचा सत्कार संजीवनी कोरे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमच्या भगिनी जत पोलीस स्टेशनच्या हवालदार
लाईव्ह चालू केले मी.
अर्चना नरळे यांचा देखील सत्कार
कोण आहे का बघा, फक्त समोर दिलं का नाही सगळं व्यवस्थित लाईव्ह जातं.
अर्चना खटेकर, सॉरी.
नाव घेतलं. अर्चना खांडेकर यांचा भगिनी त्यांचा सत्कार दहावीची विद्यार्थिनी श्वेतांजली कोरे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
मोबाईल द्या पहिल्यांदा, तुम्हाला दाखवतो लिंक.
त्याचबरोबर आम्हाला वेळोवेळी मदत करणारे आमचे मार्गदर्शक, आम्हाला कसलीही अडचण येऊ दे आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे श्रीयुत मुंबई पोलीस ठाण्याचे हवालदार संजीव कुमार माळी साहेब यांचा सत्कार सार्थक दिपटेकर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी
नाही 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 चालू आहे.
चिंचोलीहून उपस्थित असणारे सगळ्यांचे सरांचे जिवलग मित्र बर्गर सर यांचा देखील सत्कार विनंती करतो. त्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमचे आधारस्तंभ, आम्हाला वेळोवेळी मदत करणारे माननीय श्री तुकाराम अध्यक्ष स्वर्गीय बबनराव औटे गुरुजी फाउंडेशन यांचा सत्कार खांडेकर सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
त्याला दे फक्त. रेकॉर्डिंग करायला सांगितलं. लाईव्ह आहे. कुणाला देतो त्याला मला सांग, मला मोबाईल.
त्याचबरोबर
रेकॉर्डिंग कर, ही लावूया आणि ते
कोण सांगितलं?
त्याचबरोबर
आता सध्या आता गाण्याचं करायचं, डान्स करणार करायचं का?
आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे मार्गदर्शक श्री नवनाथ आटपाडकर साहेब यांचा देखील सत्कार या प्रसंगी होतोय.
बसल्या जाय करतो की. बसल्या जाय केलं तर चालत नाही. चालू आहे ना, मला हेच
त्यांनी देखील तो सत्कार स्वीकारायचा आहे.
चालू आहे ना.
त्यांचा सत्कार वाघमोडे सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
असं धरू आहे.
याचबरोबर जत तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमचे प्रेरणास्थान, आम्हाला वेळोवेळी मदत करणारे श्री भारत क्षीरसागर सर यांचा सत्कार
हे हे ॲड लाईव्ह.
श्री नरळे सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
नाही दिसत यात, नाही नाही दिसत तर. हा, नळे सरांचा व्हिडिओ करा देवी. नळे सरांचा व्हिडिओ करा. नळे सरांचं कधी नाव कर सांगा बरं का.
याचबरोबर दरीवाडची पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक सर्वे सर्वा संधी सर, नरे सरांचे जिवलग मित्र, कोणतीही अडचण असू द्या, कोणतेही काम असू द्या, सरांना वेळोवेळी त्यांची मदत असते, असे श्री संधी सर यांचा सत्कार गुरुकुल विद्यामंदिर कुणीकोनूर या प्रशालेचे क्लर्क श्री आनंदा नरळे सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
पाणी झालं असं होतं बघ मी असं. झाले का बघ की, झाले का बघ म्हणतो
यानंतर
लाईव्ह म्हणलं मला काय कळत.
शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये ज्या शासनामार्फत शालेय स्पर्धा झाल्या होत्या त्यामध्ये आमच्या प्रशालेचा विद्यार्थी आदित्य तानाजी टेंगले यांनी तालुकास्तरीय 400 मीटर धावणे स्पर्धेमध्ये भाग घेतला असून त्याचा तालुकास्तरीय तृतीय क्रमांक पटकावल्याबद्दल त्याचं सर्टिफिकेट देऊन अभिनंदन होत आहे.
अरे हे लाईव्ह चालू आहे, रेकॉर्ड होत नसते. क्लार्क नाही सर कुठं आहे? क्लार्क नाही सर कुठं आहे? क्लार्क नाही सर कुठं आहे?
मी आदित्य तानाजी टेंगले याला विनंती करतो की त्यांनी तो सर्टिफिकेट स्वीकारावा.
अरे अजून वर आहे रे. ते आहे.
तसेच आदित्य तानाजी टेंगले यांनी तालुकास्तरीय 700 मीटर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल असा दुहेरी त्यांना विजय मिळवला आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी तो स्वीकारावा.
आमच्या प्रशालेचा विद्यार्थी आदित्य तानाजी टेंगले याचा सत्कार या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक NK sir यांनी करावा.